आज आपल्यासोबत आहेत PSI Gokul Deshmukh sir. Sir नमस्कार.
नमस्कार सर. मी IT इंजिनियर आहे, प्रोफेशनल IT इंजिनियर.
बर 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 एक IT engineer आहे, आता PSI झालेत. बर, मग
मग असं वाटलं इंजिनिअरिंग झाल्यानंतर की मी क्रिकेटमध्ये करिअर करावं.
बर बर 3 वर्ष क्रिकेटसाठी दिले.
मग त्याच्या क्रिकेटसाठी दिली होती इंजिनिअरिंग, 3 वर्ष क्रिकेटसाठी दिले होते.
बर बर.
मानसिक ठरवलंच होतं की मी एका वर्षात पोस्ट काढणार म्हणून, कारण की आता माझ्या परतीचे दरवाजे बंद झाले होते आणि मला फक्त एकच दरवाजा होता की मला पोस्ट काढायची.
हा हा दोर तुटली होती मागे जाण्याची.
सगळ्यात उठलं होतं आणि मला फोकस होता की काढायचीच पोस्ट.
हा हा
कमी दरामध्ये 99, 199 रुपये प्राइस ठेवली.
199 रुपये तुम्ही तो बॅच शिकवायचा.
हां, पोलीस.
मित्रांनो, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. तुमचं सिलेक्शन झालं, तालुक्यात जिल्ह्यात सत्कार समारंभ झाला असेल, स्थानिक आमदार खासदार तुमच्या घरला, काही तिथले अधिकारी घरला आले असतील, तर हा कसा होता अनुभव?
हो झालं. हो आले, आले सर. अनुभव म्हणजे पहिल्यांदा खूप जास्त आनंद नव्हता, पण समाधान जास्त होतं सर याचं.
हा
कारण की इंजिनिअरिंग झाल्यानंतर तर खूप म्हणजे 7-8 वर्षानंतर मला एक पोस्ट मिळाली.
हा
त्यामध्ये कोरोनाचे 2 वर्ष पण गेले, ते खूप वर्स्ट होते. त्यामुळे समाधान होतं की यस, मी आता स्टेबल आहे, लाईफमध्ये स्टेबल.
काय माहितीये का मित्रांनो, पिळतं अक्षरशः करिअरची प्रोसेस.
हो, बरोबर.
ते आपल्यालाच माहित असतं की काय वेदना असतात त्या झाल्यावर लोकांना वाटत असतं, ते राहत नाही. इगो डोक्यात हवा जात नाही.
<laughs>
<laughs> मित्र नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत PSI Gokul Deshmukh sir. Sir नमस्कार.
नमस्कार सर.
तुमच्या माहितीसाठी मित्रांनो, पहिल्याच वर्षी प्री काढणारा विद्यार्थी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एक क्रिकेटमध्ये एक वेगळ्या लेवलला उंचीला गेले होते, पण वाटलं की बाबा आपण पुन्हा इकडे प्रशासनात जावं आणि तिथे मेहनत घेऊन लोकांची सेवा करावी. म्हणजे हे टर्न जे घेणं आहे आयुष्यातलं आणि अतिशय महत्त्वाच्या वयामध्ये, हे खूप वेगळं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही रिस्क आहे, ते तुम्ही घेतलं. त्या सगळ्या संदर्भात आणि त्यांचाही PSI होईपर्यंतचा प्रवास ते सांगणार आहेत आपल्याला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते शिकवतात सुद्धा विद्यार्थ्यांना. त्यांचं ॲप्लिकेशन आहे आणि इंस्टाग्रामवरती ते प्रसिद्ध आहेत मित्रांनो विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये. त्यांचे काही विद्यार्थी पोलीस पण झाले.
हो झाले.
हे खूप कौतुकास्पद आहे. या सगळ्या संदर्भात आज आपण PSI Gokul Deshmukh सरांसोबत चर्चा करणार आहोत. सर पुन्हा एकदा नमस्कार.
नमस्कार.
मला एकदा तुमच्या गावाचा परिचय आणि तुमचा परिचय एकदा तुमच्या भाषेत द्या.
ओके सर, मी अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव हे छोटंसं गाव आहे, त्या गावातला मी विद्यार्थी आहे.
बर बर. मग प्राथमिक पर्यंतचं शिक्षण?
सर, माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण हे खेडेगावामध्ये झालं, माझ्या कोरडगावलाच झालेलं आहे.
बर बर बर. मग दहावी नंतर?
मग 11वी 12वीला मी new arts commerce college Ahmednagar इथे शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी अहिल्यानगर, तिथे मी शिक्षणासाठी 11वी 12वीला सायन्ससाठी गेलो होतो.
बर. म्हणजे आताच पूर्वीचं अहमदनगर आणि आताच अहिल्यानगर. हा बर.
आणि सायन्स कंप्लीट झाल्यानंतर माझं मार्क्सनुसार माझं MIT college of engineering Kothrud Pune येथे इंजिनिअरिंगला ॲडमिशन ITमध्ये झाले.
त्याच्यानंतर तुम्ही तसं शिक्षणाने engineer.
Engineering, IT engineer आहे, प्रोफेशनल IT engineer.
बर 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 एक IT engineer आहे, आता PSI झालेत. बर, मग आता हे इंजिनिअरिंग पूर्ण करत असताना आपल्याला पण चांगलं पॅकेज मिळेल, आपण IT मधलं कसं एकदम तुम्हाला माहिती आहे वातावरण, तुम्ही ते त्यात शिक्षण झालेलं आहे.
हो बरोबर.
काय वाटायचं तेव्हा? हो वाटायचं PSI आपण व्हावं, प्रशासनात जावं?
नाही, त्यावेळेस असं काही वाटत नव्हतं सर. इंजिनिअरिंगलाच असताना मला क्रिकेटची आवड होती, क्रिकेट खेळायचो.
बर बर बर.
ज्यावेळेस थर्ड इयरला आलो मी त्यावेळेस क्रिकेट तर खेळत होतो, क्लबकडनं खेळत होतो.
हम्म हम्म
तर त्यावेळेस मी अहमदनगर डिस्ट्रिक्ट त्यावेळेसचं आणि पुणे डिस्ट्रिक्ट ह्या दोन्हीला पण एक एक वर्ष रिप्रेझेंट केलं.
हम्म बर.
आणि मला JMJ cricket club जो इंगळे सरांचा आहे त्यांनी मला स्पॉन्सरशिप दिली होती की तू क्रिकेट खेळायसाठी तू चालू ठेव, आम्ही तुला स्पॉन्सरशिप देतो, तुझा खर्च वगैरे आम्ही करतो क्रिकेटसाठी.
हा. बर बर.
मग असं वाटलं इंजिनिअरिंग झाल्यानंतर की मी क्रिकेटमध्ये करिअर करावं.
बर बर.
मग त्याच्यानंतर 2000 मी 15ला पासआउट झालो. त्यानंतर मी कंप्लीट 3 वर्ष क्रिकेटसाठी दिले होते.
3 वर्ष क्रिकेटसाठी दिले.
क्रिकेटसाठी दिले होते, इंजिनिअरिंग नंतर 3 वर्ष क्रिकेटसाठी दिले होते.
बर बर.
आणि त्यामध्ये मी मग अहमदनगर डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट करून, पुणे डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट करून स्टेटच्या सिलेक्शन मॅचेस खेळवले. म्हणजे स्टेटला फक्त सिलेक्ट झालो नाही, स्टेटच्या सिलेक्शन मॅचेस खेळलो.
हा. बर बर बर. आता स्टेटला म्हणजे क्रिकेटमध्ये स्टेट पर्यंतचा प्रवास असताना मग तुम्हाला वाटलं ते थांबवावं आणि आता आपण इकडे यावं, असं का वाटलं?
ज्यावेळेस 2018 साली झाले तर माझं वय 24 वर्ष झालं होतं आणि मला वाटलं की भविष्यात आपल्याला त्या पद्धतीची संधी मिळते की नाही अशी आशंका होती.
बर.
मग त्यामुळं ठरवलं की आपण थोडंसं आता करिअर चेंज करावं, कारण की वय पण झालं होतं 24 वर्ष. म्हटलं आता कुठंतरी सेटल झालं पाहिजे लाईफमध्ये वगैरे, थोडंसं प्रेशर पण आतून यायला लागलं.
हा,
मग त्या हो बरोबर.
एक मानसिक प्रेशर असतं. हा हा.
मग त्यामुळे मी थोडंसं करिअर चेंज करायचा निर्णय घेतला. आणि त्यावेळेस 4-5 वर्षापूर्वी माझे 2 मित्र होते, एक PST आणि एक PSI झाला होता. मग त्यामुळे मी म्हटलं की आता MPSC करावं आपण. आणि त्याच वेळेस जरा गॅप पण पडला होता माझा, 3 वर्ष गॅप झाला होता इंजिनिअरिंग नंतर. मग मला परत ते टेक्नॉलॉजी परत शिकणं आणि त्यात माझा 1-1.5 वर्ष गेला असता.
बर.
पण त्यामुळे मी ठरवलं की पूर्ण डेडिकेशन आपण MPSC करू, अभ्यास करू आणि लवकरात लवकर पोस्ट काढूयात.
मला सांगा, तुमच्या मनात आलं की आता आपण MPSC करायची, तिथून ते किती कालावधीत तुमची प्री निघाली? प्री म्हणजे मित्रांनो पूर्व परीक्षा MPSC ची. हा,
हो सर, मी एका वर्षात प्री काढली होती त्याची, एकाच वर्षात प्री काढली होती.
एकाच वर्षात. बर. डेडिकेशन टू the point जर केलं तर. हा
हा, डेडिकेशन फुल डेडिकेटली मी अभ्यास केला होता सर. त्यावेळेस मी खूप जास्त अभ्यास करायचो, कारण की मानसिक ठरवलंच होतं की मी एका वर्षात पोस्ट काढणार म्हणून.
हा हा.
कारण की आता माझ्या परतीचे दरवाजे बंद झाले होते आणि मला फक्त एकच दरवाजा होता की मला पोस्ट काढायची.
दोर तुटली होती मागे जाण्याची.
सगळ्यात उठलं होतं आणि मला फोकस होता की काढायचीच पोस्ट.
हा हा हा.
एवढं कॉन्सन्ट्रेटली, एवढं फोकस, त्यामुळे मी आता हे केलं.
पूर्ण केलं. मग किती साली तुमची प्री निघाली?
सर 2019ला माझी प्री निघाली होती
प्री निघाली. मग मेन्स कधी झाली कंबाईनची?
कंबाईनची.
हा.
राज्यसेवाची पण प्री 2019 आणि कंबाईनची पण प्री 2019, दोन्ही पण एकाच वर्षात काढली होती.
बर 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 बर.
आणि 2019ला दोन्हीची पण मेन झाल्या होत्या. पण तत्पूर्वी प्रीचा आणि मेनचा जरा सिलेबस वेगवेगळा असतो, थोडासा फरक असतो आणि सर म्हणजे हार्डनेस थोडा जास्त असतो.
थोडा फरक पडतो. हा
मग त्यामुळे ते मेन्स नापास झालो मी, दोन्ही पण नापास झालो.
हा. बर.
मग त्यामुळे मी परत ठरवलं की आता ह्यावेळेस दोन्ही पण काढायचं, प्री आणि मेन्स दोन्ही पण काढायचं, पोस्ट काढायची.
आणि ते तसं केलं.
केलं तसं. पण तत्पूर्वी लगेच 2020ला आपला कोरोना आला आणि कोरोनामध्ये 1.5 वर्ष 2 वर्ष एक्झामच झाल्या नाही आणि 1.5 वर्ष मी गावाकडे.
भयंकर. हा. बर बर.
आणि त्यामुळे मी आता पुण्यात अभ्यास करत होतो पहिल्यांदा, पण मग 1.5 वर्ष मी गावाकडे जाऊन अभ्यास केला, प्रॉपर अभ्यास केला.
हा. गावात प्रॉपर अभ्यास केला.
हो. आणि मग त्यानंतर माझं PSI 2021 या वर्षी जी ॲड होती त्या ॲडला माझं सिलेक्शन झालं आणि त्याचा रिझल्ट आता 2024ला लागला.
19ला दिली, त्याच्यानंतर 20ला दिली.
हो बरोबर. 20ला दिली आणि 21ची ॲड होती ती, त्याचा रिझल्ट 2024ला लागला. मग 21च्या PSIला माझं सिलेक्शन.
म्हणजे मला वाटतं एक साधारण 3 वर्षाची प्रोसेस नाही?
हो, 3 वर्षाची प्री ॲड निघाल्यापासून तर रिझल्ट लागेल मध्ये 3 वर्ष यातच गेले.
3 म्हणजे हा. अशी खूप मुलं आहेत की ज्या रिझल्टच्या प्रोसेसमध्ये अक्षरशः कंटाळली आहेत, कंटाळा.
बरोबर.
मला सांगा, तुम्ही त्या शिकवायचा पण त्या दरम्यान कसं डोक्यात आलं की आपण विद्यार्थ्यांना शिकवावं?
हो बरोबर.
तुम्ही गणित म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना गणित हा विषय अवघड वाटतो, तो विषय तुम्ही सोपा करून शिकवता, त्याबद्दल पण सांगा जरा.
बरोबर. हा सर, पहिल्यापासून मला गणित बुद्धिमत्तेची आवड होती आणि स्ट्रॉंग पण सब्जेक्ट होता आणि मला शिकवलं, मला एखादी गोष्ट कन्सेप्ट चांगली समजली तर ते मला माझ्या मित्रांना वगैरे सांगायचं आवड होती.
बर बर. ह्या आवडीमुळेच तुम्ही, तुम्हाला सांगतो, ते शिकवू शकताय.
बरोबर. त्यावेळेस आणि त्यावेळेस असं झालं सर, कोरोनानंतर प्री झाली, मुख्य झाली आणि मुख्यनंतर ग्राउंड होणार होतं PSIचं.
हा हा. बर बर.
PSIचे 4 टप्पे असतात, पूर्व, मुख्य, ग्राउंड आणि इंटरव्ह्यू.
हम्म. हा.
त्या 4 टप्प्यामध्ये ग्राउंडला खूप वेळ जाणार होता, कारण की कोरोनामध्ये काय झालं होतं की आधी 21चा पेपर झाला PSI 21चा, नंतर PSI 20चा पेपर झाला आणि PSI 20चा रिझल्ट आधी लागला, नंतर 21चा रिझल्ट लागला, म्हणजे सगळं जम्बलिंग झालं होतं त्या काळामध्ये.
बर. हा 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 हा.
मग ते 20चा रिझल्टमध्ये माझं सिलेक्शन झालं नाही मेन्सला, थोडक्यात चुकलं. मग 21ला माझं होणार होतं, कारण की मी मार्क्स तेवढे त्या पद्धतीने चांगले घेतले होते.
हा हा हा.
मग आता असं ठरवलं की आपण काहीतरी टीचिंग करूयात.
जी.
हां, आणि मग त्या पद्धतीने मी थोडेसे व्हिडिओ शूट केले, टाकत गेलो, मग ते फेमस होत गेले, ट्रिक्स वगैरे फेमस होत गेल्या. मग असं ठरवलं की मी कम्प्लीट बॅच करतो आणि मग मी ती कम्प्लीट बॅच एकदम कमी दरामध्ये 99, 199 रुपये प्राईस ठेवली.
199 रुपये तुम्ही तो बॅच शिकवायचा.
हां, पोलीस.
मित्रांनो, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. 199 रुपये मध्ये क्लास देताय तुम्ही, बरोबर आहे ना?
हो बरोबर बरोबर
आणि ग्रामीण भागातल्या अनेक विद्यार्थ्यांना आणि इव्हन शहरी भागातले सुद्धा, ग्रामीण ग्रामीण असं नाही, शहरामधले सुद्धा काही विद्यार्थी ते नाहीत पे करू शकत तेवढे.
बरोबर.
200 रुपये मध्ये तुम्ही शिकवत होता. बर, क्या बात आहे. हा
आणि मग त्यावेळेस मी पोलीस भरतीची ॲड आली होती गणित, मग त्याला स्पेशल मी गणित शिकवायला घेतला आणि 99 रुपये, 199 रुपयामध्ये बॅच दिली.
हा हा.
मग ती बॅच भरपूर म्हणजे त्यामुळं काय झालं, म्हणजे फेम भरपूर वाढली. फेम म्हणजे इंस्टावर माझे ते रील्स टाकायचे, मी शॉर्ट ट्रिक टाकायचे, ते मुलांना एवढे आवडले की ते खूप व्हायरल होत गेले आणि युट्यूबला पण सबस्क्रायबर खूप वाढत गेले.
हा. बर बर.
मग मी स्वतःचं ॲप डेव्हलप केलं, आणि त्यानंतर त्यात ते व्हिडिओ टाकले आणि मुलांना ते अवेलेबल केले.
बर,
तर भरपूर माझे जे विद्यार्थी आहेत ते कॉन्स्टेबल पण झाले, पोलीस कॉन्स्टेबल पण.
क्या बात आहे. म्हणजे शिक्षक PSI आणि विद्यार्थी कॉन्स्टेबल.
हो.
<laughs> बर बर.
आणि शिकवताना सांगायचं की मी यावेळेस PSI होणार आहे, तुम्ही पण यावेळेस कॉन्स्टेबल झाले पाहिजे, पोलीस झाले पाहिजे. हा कॉन्फिडन्सने मी त्यांना शिकवायचो.
<laughs> त्यावेळी. हा, आता पण शिकवता ना सर?
हो, त्यावेळेस त्यांना शिकवायचो. आणखी पण शिकवतो.
आता हे PS आता जॉईन केल्यानंतर तर टफ होईल, कारण शेड्यूल, तिथला वर्कलोड, मग कसं करणार ते?
हो. हा, मी ते इंटरेस्ट म्हणून शिकवत होतो. आणखी साधारणतः आता माझी जॉईनिंग येईल, ट्रेनिंग आता डिसेंबरमध्ये वगैरे येईल.
हा,
मग त्यावेळेस ट्रेनिंगला गेलो तर वर्षभर मी थोडंसं शिकू शकतो. त्यानंतर मग वर्कलोडमुळे नाही मिळणार मला टाइम, तेवढा नाही मिळणार.
पण तुमच्यातला शिक्षक हा तसाच ठेवा, त्याला जशी समय तेवत राहते ना तसं तेवत ठेवा.
हो सर.
जे प्रसिद्ध शिक्षक आहेत कांगणे सर, ते पण आधी प्रशासनातच होते आणि तेव्हापासून त्यांची आवड होती की विद्यार्थ्यांना शिकवण्याची.
हो ते. हो बरोबर.
त्यांनी नंतर ते राजीनामा दिला.
राजीनामा देऊन पण आले होते.
राज कांगणे सरांचे तुम्ही व्हिडिओ बघताय मित्रांनो, यांच्यासारखे असं सुरुवातीला नाही का, विद्यार्थ्यांना शिकवण्याचा खूप इंटरेस्ट त्यांचा, आणि आता तर अतिशय उत्कृष्ट विनोदी पद्धतीनं खूप छान शिकवतात ते.
बरोबर.
मला सांगा सर, काही मुलं, तुम्ही तर 1-2 वर्षात पोस्ट काढली, पण काही मुलं 15-15, 20-20 वर्ष अभ्यास करतात, पोस्टच नाही निघत.
नाही, बरोबर आहे. काय
काय कारण एक्झॅक्टली?
मुळात त्याचं कारण असं की अभ्यासक्रम चुकीच्या पद्धतीने ते करतात. मग त्यांना तो आकलनच होत नाही की नेमका अभ्यास काय आहे आणि कशा पद्धतीने आपण एक्झाम क्रॅक केली पाहिजे, याचं आकलनच होत नाही सुरुवातीला.
बर,
त्यामुळे कधी कधी सुरुवातीला जर वेळ गेला, सुरुवातीचे 2-3 वर्ष गेलं तर नंतर नाही निघत मग.
हा
त्याची एक मेथड असते सर, त्या पद्धतीने जर गेलं तर तुम्हाला ते निघू शकते.
हा
ती मेथड अशी आहे सर, आपण ज्या एक्झामची तयारी करतो त्याचा पहिल्यांदा आपल्याला अभ्यासक्रम पाठच पाहिजे.
हा, अभ्यासक्रम पाठच पाहिजे.
मग कोणता पण एक्झाम देत असो, MPSC करो, UPSC करो किंवा सरळ सेवा देऊ, पहिल्यांदा आपल्याला कळलं पाहिजे त्याचा अभ्यासक्रम काय.
हा, हम्म
मग अभ्यासक्रम कळल्यानंतर त्याची बुक लिस्ट, ती बुक लिस्ट फायनल झाली पाहिजे की त्या उच्च प्रतीचे पुस्तकं ते आपल्याकडनं सिलेक्शन झालं पाहिजे.
हम्म,
मग खूप, हो बरोबर, खूप एकाच सब्जेक्टचे जवळजवळ 10-10, 12-12 पुस्तक आहे, त्यातनं आपलं ते सिलेक्ट झालं पाहिजे पुस्तक, हे सिलेक्ट झालं पाहिजे.
कारण मार्केटला खूप प्रकारचे पुस्तक आणि लेखक झालेत.
आणि त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे येतो सर अभ्यास.
हा हा,
म्हणजे अभ्यासक्रम पाठ असणं, पुस्तकाचे सिलेक्शन, नंतर येतो अभ्यास. मग अभ्यास जर प्रॉपर झाला तर पोस्ट मिळते.
तर मला सांगा, तुम्ही कोणती पुस्तक प्रिफर केली होती, वापरली?
आता सर कंबाईनसाठी 8 सब्जेक्ट आहेत.
बर,
मग त्या 8 सब्जेक्टची वेगवेगळी पुस्तक तुम्हाला रेफर करावं लागतं.
ओके,
एक एक सब्जेक्ट वगैरे घेऊन असं करावं लागतं. त्यामुळे मग त्याची लिंक मी तुम्हाला सांगतो, मी आता तुमच्या व्हिडिओच्या खाली पाठवतो मी ती लिंक.
हा चालेल, ते डिस्क्रिप्शन मध्ये आपण देऊ. हा हा, तर मला सांगा, म्हणजे हे तुम्ही कारण तुमच्या दृष्टीने हे कारण आहे की बाबा का मुलं होत नाहीयेत 15 ते 20 वर्ष, मला सांगा.
हो, एक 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 सब्जेक्ट मी पाठवतो सर. बरोबर. आणि आणखी एक गोष्ट आहे की अभ्यासक्रम पाठ पाहिजे, बुक लिस्ट फायनल पाहिजे, आणि तिसरा अभ्यास.
हा बोला.
मग अभ्यास करताना मित्रांनो कसा पद्धतीने अभ्यास केला, पहिली गोष्ट यापूर्वी झालेले सगळे क्वेश्चन पेपर आहेत हे अनालिसिस केले पाहिजे.
हा,
नंतर जे आपण पुस्तकं वापरतोय त्याच्या नोट्स आपल्या छोट्या छोट्या रेडी पाहिजेत.
स्वतःच्या अनालिसिसनुसार.
अनालिसिस तर नोट्स रेडी पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे sir revision, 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 revision आणि नंतर MCQ solve करणं. जे आपला पॅटर्न, तो MCQ pattern आहे तो सॉल्व करून झाला पाहिजे. म्हणजे ह्या जर पॅटर्न केलं म्हणजे पहिल्यांदा PYQ पाहणे, नंतर बुक लिस्ट वारंवार वाचणे, रिव्हिजन करणे, त्याच्या नोट्स काढणे आणि नंतर MCQ solve करणे, हे तिन्ही पण फ्लोमध्ये जर झालं तर तुम्ही पास होऊ शकता. आणि एक्झामच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस एक्झाम असते त्यावेळेस मुलं काय करतात, नवीन पुस्तक वाचायला घेतात, पण त्यावेळेस स्ट्रॅटजी थोडीशी वेगळी असते. एक्झामच्या अगोदर महिनाभर तुमची स्ट्रॅटजी अशी पाहिजे की आपण जे वाचलं तेच परत वाचलं पाहिजे आणि त्याचे रिव्हिजन जास्त झाले पाहिजे. असं जर केलं तर 100% रिझल्ट येतो म्हणजे येतोच. आणि सर माझा आणखी गोष्ट आहे की मी 19 पासून 23 पर्यंत आता पण कोणतीच प्री नापास नाही झालो. कंटिन्यू 19, 20, 21, 22 सगळ्या प्री पासच होते.
प्री अजिबात ना पास.
प्री नापासच होत नाही कधी. आता उद्या जरी गेलो, कारण की मला त्याचा गमक कळलेलं आहे सर, पास कसं व्हायचं आणि कोणत्या पद्धतीने अभ्यास करा.
कौतुकास्पद आहे. हा हा. काय गमक आहे सर एक्झॅक्टली, म्हणजे अनेक मुलांना पास होण्यासाठी सल्ला द्या.
मित्रांनो, जो सिलेबस आहे तो तुमचा पहिल्यांदा पाठ पाहिजे, बुक लिस्ट फायनल पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, अभ्यास करताना पहिल्यांदा जो झालेले PYQ आहेत ते तुमचे सगळे व्यवस्थित आकलन झालं पाहिजे. मग PYQ आकलन झाल्यानंतर तुम्हाला कोणता टॉपिक वाचायचा, काय वाचायचं हे कळलं पाहिजे. आणि PYQ पाहतानाच तुम्हाला कळते, समजा आता कंबाईनचा आहे, MPSC combine ज्यातनं PSI STS होतो, तर तुम्हाला सब्जेक्टचं वेटेज, कोणत्या सब्जेक्टचे वेटेज किती हे कळलं पाहिजे.
हम्म
आता त्यामध्ये 100 पैकी गणित बुद्धिमत्तेचं वेटेज 20 मार्क आहे, याचा अर्थ गणित बुद्धिमत्ता तुमचा परफेक्ट पाहिजे.
हम्म हम्म. हा हा, हे महत्वाचं लक्षात घ्या. हा,
आणखी एक गोष्ट, आणखी काही सब्जेक्ट असे असतात की ज्यांचा आता 8 सब्जेक्ट नाही का, 2 सब्जेक्ट सांगितले, आता 6 सब्जेक्ट राहिले. असे सब्जेक्ट आहेत की ज्यांचा आपण जेवढा अभ्यास करू तेवढा जास्त मार्क देतात.
बर बर.
आणि काही सब्जेक्ट असं की किती अभ्यास केला तर त्या पद्धतीने मार्क देत नाहीत.
जसं की
जसं की पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि जॉग्राफी हे 3 सब्जेक्ट असे आहेत त्यांचा तुम्ही जेवढा अभ्यास करतात तेवढं तुम्हाला आउटपुट जास्त येतं.
पॉलिटी. हो हो, वेटेज आहे.
म्हणजे आउटपुट जास्त येतं म्हणजे जेवढा अभ्यास करतात तेवढे तुम्हाला मार्क्स येतात म्हणजे येतातच.
त्याचं एक बेसिक आहे मित्रांनो. आता काय मागणी पुरवठ्याचा काय सिद्धांत बदलणार नाही, किंवा भूगोलातला एखादा रिसर्च लागला तर संशोधन केलं असेल ठीक आहे, पण मला सांगा आता उदाहरणार्थ पुणे जिल्ह्याचा भूगोल आहे मित्रांनो, तर फार बदल नाही होणार, होतील बदल पण ते फार नाहीत होणार.
बरोबर. बरोबर बरोबर, त्या पद्धतीने नाही होत. बरोबर
हा, कारण मी जेव्हा UPSC करत होतो तेव्हा ह्या गोष्टी अजूनही माझ्या लक्षात आहेत.
बरोबर आहेत.
तर मला सांगा सर, ह्या तुमच्या सगळ्या अनुभवातून नवीन विद्यार्थी हा इकडे येतात MPSC UPSC कडे, त्यांना मार्मिक सल्ला काय देऊ इच्छित आहे?
बरोबर. आता मार्मिक सल्ला एकदम सिंपल आहे सर. आता माझी मी सांगतो, मी PSI 2021ला सिलेक्शन झालंय, आता वर्ष 2024, मी ट्रेनिंगला डिसेंबरमध्ये जाणार.
24.
आपण समजा डिसेंबरचा जानेवारी पकडू 2025, म्हणजे प्री पासून तर जॉईनिंग होईपर्यंत किती वर्ष गेले?
हो हो, 4 ते 5 वर्ष गेले.
चार वर्ष गेले.
हो,
म्हणजे आता कोरोनाच्या अगोदरची स्थिती आणि कोरोनाची नंतरची स्थिती फरक पडलाय मित्रांनो.
शिक्षणामध्ये
हा, पास होण्यामध्ये आणि एक्झाम पॅटर्न मध्ये.
कसा फरक पडला नेमका?
आता कारण की पहिल्यांदा असं होतं की लवकर जर तुम्ही अभ्यास चालू केला तर 1 वर्षात 2 वर्षात तुमचं सिलेक्शन व्हायचं.
बर.
पण आता परीक्षा पद्धती अशी झाली की ते पेपर तुमचे 2-2 वर्ष होत नाही ना कधी कधी, किंवा रिझल्ट लावून तुम्ही जॉईनिंगला जाऊ सर वेळ जातो.
हो हो,
मग त्यामुळं विचार करताना मित्रांनो, जो नवीन विद्यार्थी येतो MPSC मध्ये त्याला एक सल्ला सांगतो की पहिल्यांदा तुमचं ग्रॅज्युएशन आहे, 12वी नंतरचं ग्रॅज्युएशन खूप स्ट्रॉंग करा, कारण की MPSC देण्याची पूर्वट आहे की ग्रॅज्युएशन असणं.
हा. हो हो.
मग काही काही मुलं काय करतात, BA वगैरे करतात आणि इकडे MPSC येतात. पण मित्रांनो जर पाहिलं तर 4 लाखापैकी दरवर्षी 4 लाख फॉर्म येतात, अभ्यास प्रॉपर करतात, त्यातले फक्त 1000 ते 1500 विद्यार्थी सिलेक्ट होतात.
हे साधारण नाही आहे मित्रांनो. हा.
दरवर्षी फक्त तेवढ्या 1,500-1,000 जागा येतात. मग 4000 पैकी जर 1,500 म्हणजे 99% मुलं नापास होतात, 1% दरवर्षी पास होतात.
हो
मग नापास न झाल्याने काय करायचं हा प्रश्न जाई ना.
हो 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 हो.
मग जर तुम्ही 12वी नंतर जर ग्रॅज्युएशन चांगलं केलं तर इकडे जर तुम्ही पास नाही झाले MPSC मध्ये तर तुम्हाला तो प्लॅन बी म्हणू शकतो, चांगला असू शकतो. आणि आपल्या सगळ्यात महत्त्वाचे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे, जर आपण म्हणतो की त्यांच्याकडे तर गरिबी जास्त असते आपल्याकडे आणि भांडवलाची तुटवडा असतो, मग नवीन बिझनेस चालू करू शकत नाही, इकडे जर नाही झालं नवीन बिझनेस करू शकत नाही.
हा. हो. हो हो हो.
मग आपल्यासाठी एकच पर्याय आहे की फक्त शिक्षण, जे मध्यमवर्गीय मुलं त्यांच्यासाठी. मग ग्रॅज्युएशन असं चांगलं करायचं की जेणेकरून आपलं जर MPSC जर झालं नाही तर इकडे ग्रॅज्युएशन आपल्याला जॉब मिळायला पाहिजे.
हा. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, विषय निघाला म्हणून, कौशल्य आधारित शिक्षण महत्वाचं आहे.
बरोबर.
समजा तुम्ही इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स काही करा, पण त्याच्याबरोबर कौशल्य.
बरोबर.
आता समजा वेल्डिंग काम करणारा एक मुलगा असतो सर, त्याचं 10वी नाही 12वी झालेलं असतं, पण तो खूप चांगला रेव्हेन्यू क्रिएट करत असतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
स्किल आहे ना शेवटी.
स्किल आहे.
त्याबद्दल काय मत आहे सर? स्किल म्हणजे स्किलच्या दृष्टीने तुम्हाला काय सल्ला देऊ इच्छित आहे?
आता नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये पण आपल्याला स्किलला जास्त इम्पॉर्टंट त्यांनी दिलेलाच आहे, ते एक चांगलं आहे.
दिलेलाच आहे. होय.
आणि स्किल कधी डेव्हलप होते सर, तुमचे इंटरेस्ट असला तर डेव्हलप होते.
हा, स्किलला इंटरेस्ट लागतो.
हा, आता बघा सर, मी टीचिंगमध्ये म्हणजे व्यवसाय म्हणून केलं होतं काही दिवस, म्हणजे आता करतोय आणखी, पण मला ती इच्छा होती, अंतर्प्रेरणा होती की मला काहीतरी करायचंय, त्यामुळे आतून आलं पाहिजे, त्यामुळे तो रिझल्ट कुठेतरी येतो.
हा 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 हा. आतून आलं पाहिजे ते.
मग तुम्हाला नुसतं शिकायचं म्हणलं ते मग ते डॉंकी वर्क होतं, नाहीतर करायचं म्हणजे करायचं.
हा हा. हो हो.
आतून जर आलं तर तुमचं ते स्किल ऑटोमॅटिक डेव्हलप होतं, मग ते स्किल म्हणता येतं त्याला, असं होतं.
हा हा हा.
मग कोणती पण गोष्ट तुम्हाला किंवा कोणता बिझनेस करायचा तुम्हाला तो आतून आला पाहिजे की मला हे करायचं, मला हे करायचं, <coughs> त्यावेळेस गोष्ट ती पॉसिबल होतं.
खरी गोष्ट आहे. तुमचं सिलेक्शन झालं, तालुक्यात जिल्ह्यात सत्कार समारंभ झाला असेल, स्थानिक आमदार खासदार तुमच्या घरला, काही तिथले अधिकारी घरला आले असतील, तर हा कसा होता अनुभव?
हो झालं. हो आले आले सर. अनुभव म्हणजे पहिल्यांदा खूप जास्त आनंद नव्हता, पण समाधान जास्त होतं सर याचं.
हा
कारण की इंजिनिअरिंग झाल्यानंतर तर खूप म्हणजे 7-8 वर्षानंतर मला एक पोस्ट मिळाली, त्यामध्ये कोरोनाचे 2 वर्ष पण गेले, ते खूप वर्स्ट होते.
हा.
त्यामुळे समाधान होतं की यस मी आता स्टेबल आहे, लाईफमध्ये स्टेबल.
काय माहितीये का मित्रांनो, पिळतं अक्षरशः करिअरची प्रोसेस.
हो बरोबर.
ते आपल्यालाच माहित असतं की काय वेदना असतात त्या, झाल्यावर लोकांना वाटलं असतं, ते राहत नाही. इगो डोक्यात हवा जात नाही. <laughs> कारण मला माहितीये खूप भयंकर असतं ते.
<laughs> हो.
मला सांगा, काय वाटतं प्रशासनात जाऊन नेमकं एक्झॅक्टली आता या गोष्टी खूप महत्वाच्या मी करणार, असा काय उद्देश आहे?
प्रशासनात जाऊन सर ठरवलं की जे माझ्या वाट्याला जे काम येईल मी ते प्रामाणिकपणे पार पाडणार, त्यात कोणता हलगर्जीपणा करणार नाही आणि त्या माध्यमातून मग ती सेवा तर होणारच आहे माझ्या.
हां हां
पोलीस प्रशासनात गोरगरीब माझ्याकडे न्याय मागण्यासाठी येणार किंवा मागण्यासाठी येणार, दाद मागण्यासाठी येणार, त्यांची मी ते पूर्तता करू शकेल आणि तीच माझी सेवा असेल.
हो हो दाद मागण्यासाठी
अशी मला अशी वेगळी सेवा करण्याची काहीच गरज नाही. जे माझ्याकडे काम येईल मी ड्युटीच आहे ती माझी.
ड्युटीज आहे ना सर सेवेची. हां, पोलीस प्रशासनाचं ते ब्रीद वाक्यच आहे की ते खूप महत्वाचं आहे आणि खरंच आहे मित्रांनो, आपण शेतकऱ्यानं पिकवलेल्या धान्यामुळे सुखाचे दोन घास खातो आणि आपण जे सुरक्षित झोप घेतो त्या सैन्य दलामुळं आणि गृह मंत्रालयांमुळे मित्रांनो, हे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत, आर्मीतले सगळे सैनिक आहेत, त्या सगळ्यांमुळे आपण सुरक्षित आहोत.
हम्म. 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 बरोबर.
तुमचं या बाबतीत सिलेक्शन झालं, महाराष्ट्राच्या अतिशय महत्त्वाच्या तुम्ही विभागात काम करणार आहात, खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
हम्म.
मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना एक आयुष्यातली सगळ्यात आनंदाची गोष्ट आणि आयुष्यातली सगळ्यात दुःखाची गोष्ट काय घडली हो तुमच्या?
सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की आता मला जॉब मिळालाय आणि आई वडिलांचा मी जो डोक्याचा भार आहे तो हलका केलाय.
हा, आता सगळ्यात आनंद आहे.
सगळ्यात आनंद आहे की आता ते समाधानाने जगू शकतात.
हा हा,
नाहीतर काय होतं या प्रोसेसमध्ये तुमच्यासोबत तुमचे नाही का आई वडील पण भरडले जातात, कारण की या प्रोसेसमध्ये 5-6 वर्ष जातंय आणि वय पण वाढत वाढत जातंय आणि मग सामाजिक प्रेशर, सगळं प्रेशर ते आपल्यावर पण राहतं, त्याच्या 10 पट नाही का वाढलं आई वडिलावर राहतं.
खूप भरडले जातात सर, भयंकर आहे,
कारण की आपण जरी इथं मी पुण्याला येऊन पुण्याला अभ्यास करतोय, पण गावाकडे त्यांना प्रश्न विचारणारे भरपूर असतात, मुलगा काय करतो, मुलगा काय करतो. त्यामुळं मला हे समाधान जास्त आहे की त्यांचा हा भार जो आहे तो हलका झालेला आहे.
कम आहे. आणि आतापर्यंतची दुःखी गोष्ट बाबा,
सर दुःख नावाची गोष्ट त्या त्या टाइमला वाटते ती दुःखी गोष्ट आहे, पण ते असं दुःख काय नसतं.
हा, पुढे गेल्यानंतर ते वाटतं काहीच नाही.
हा पुढे आता ज्यावेळेस मी क्रिकेट सोडत होतो त्यावेळेस असं वाटत होतं की आपलं लाईफचं जरा एम आहे, आपण कुठंतरी IPL India खेळू.
हा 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 हा
त्यावेळेस सोडताना पण ते दुःख होतं. असे म्हणजे प्रत्येक टप्प्यावर दुःख दुःख असतात, पण ते नंतर ते थोडासा काळ गेला का ते हलके होऊन जातात.
असत, खरी गोष्ट आहे. तुम्ही खूप भरभरून बोलला, मार्गदर्शनही केलं.
हम्म.
सरांचे क्लासेस आहेत इंस्टाग्रामवरती, युट्यूबला, आणि त्यांचं ॲप्लिकेशनचं नाव काय सर?
गणितम, गणितचं गणितम,
गणितचं गणितम, संस्कृतचं आहे का हे?
संस्कृत शब्द.
हां, खूप इंटरेस्टिंग आहे. त्या क्लासेसचं ॲप्लिकेशन आहे तेही डाउनलोड करा मित्रांनो, बघा. सरांची शिकवण्याची पद्धत खूप इंटरेस्टिंग आहे. आता ते महाराष्ट्र पोलीसमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावरती काम म्हणून काम पाहतील.
पोलीस उपनिरीक्षक.
जानेवारी किंवा डिसेंबरला ट्रेनिंग सुरू होईल ना?
डिसेंबर इलेक्शन झालं का लगेच आमचं ट्रेनिंग चालू आहे.
चालू होईल. तुम्हाला सगळ्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. मुलाखतीसाठी वेळ दिला तुम्ही, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही पण मला मुलाखतीसाठी बोलवलं त्याबद्दल तुमचं पण खूप आभार आहे. Thank you, thank you sir.
Thank you sir.